बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, मी पाहते गणरायाची वाट, मी पाहते गणरायाची वाट. बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, मी पाहते गणरायाची वाट, मी पाहते गणरायाची वाट. सेनान घर मी सारविन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. सेनान घर मी सारविन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. त्या रांगोळीत रंग भरते दाट, त्या रांगोळीत रंग भरते दाट. मी पाहते गणरायाची वाट, मी पाहते गणरायाची वाट. बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, मी पाहते गणरायाची वाट, मी पाहते गणरायाची वाट. गणपतीची मूर्ती पूजेन ग, समोर कळस मांडीन ग. गणेशाची मूर्ती पूजेन ग, समोर कळस मांडीन ग. ठेवूनी मोदकाचे ताट, ठेवूनी मोदकाचे ताट, मी पाहते गणरायाची वाट, मी पाहते गणरायाची वाट. बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, मी पाहते गणरायाची वाट. फुलं दुर्वा मी घेईन ग, मनोभावाने माळ गुंफीन ग. फुलं दुर्वा मी घेईन ग, मनोभावाने माळ गुंफीन ग. जोडूनी जोडूनी दोन्ही हात, जोडूनी जोडूनी दोन्ही हात, मी पाहते गणरायाची वाट, मी पाहते गणरायाची वाट. बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, मी पाहते गणरायाची वाट, मी पाहते गणरायाची वाट. आरतीचे ताट काढीन ग, दीप ज्योती लावीन ग. आरतीचे ताट काढीन ग, दीप ज्योती लावीन ग. ओवाळीन गणपतीला आज, ओवाळीन गणपतीला आज, मी पाहते गणरायाची वाट, मी पाहते गणरायाची बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, मी पाहते गणरायाची वाट. पार्वतीचा बाई गजानन, पार्वतीचा बाई गजानन, बाळ गणेश त्याचे नाव, बाळ गणेश त्याचे नाव. बसला गडोलात झरझर झोका घेई बंगडीत, बसला गडोलात झरझर झोके घेई बंगडीत. पार्वतीचा बाई गजानन, बाळ गणेश त्याचे नाव, पार्वतीचा बाई गजानन, बाळ गणेश त्याचे नाव. बसला गडोलात झरझर झोके घेई बंगडीत, बसला गडोलात झरझर झोके घेई बंगडीत. पिवळा पितांबरने सुंदर काटी, पिवळा पितांबरने सुंदर काटी, जानव लोंबत बेंबीच्या वरती, जानव लोंबत बेंबीच्या वरती. मोदक त्याच्या हातात, मोदक त्याच्या हातात, झरझर झोके घेई बंगडीत, मोदक त्याच्या हातात, झरझर झोके घेई बंगडीत. पार्वतीचा बाई गजानन, बाळ गणेश त्याचे नाव, बसला गडोलात झरझर झोके घेई बंगडीत. पायी घागरा वाजे घुड घुड, कानी हलते मोत्याचे कुंडल, पायी घागरा वाजे घुड घुड, कानी हलते मोत्याचे कुंडल. कुरळ कुरळ केशात, कुरळ कुरळ केशात, झरझर झोका घेई बंगडीत, झरझर झोका घेई बंगडीत. पार्वतीचा बाई गजानन, पार्वतीचा बाई गजानन, बाळ गणेश त्याचे नाव, बाळ गणेश त्याचे नाव. बसला गडौलात, झरझर झोके घेई बंगडीत. बसला गडौलात, झरझर झोके घेई बंगडीत. माता पित्याच्या मांडीवर, माता पित्याच्या मांडीवर, गिरजा मातेच्या महालात, गिरजा मातेच्या महालात. एकदंत गजानन, एकदंत गजानन, जर जर झोके घेई बंगडीत. एकदंत गजानन, जर जर झोके घेई बंगडीत. पार्वतीचा बाई गजानन, बाळ गणेश त्याचे नाव. पार्वतीचा बाई गजानन, बाळ गणेश त्याचे नाव. बसला गडौलात, जर जर झोके घेई बंगडीत. ढोल ताशा वाजला झंझन, ढोल ताशा वाजला झंझन. गणपती गणरायाला पहिलं वंदन, गणपती गणरायाला पहिलं वंदन. ढोल ताशा वाजला झंझन, ढोल ताशा वाजला झंझन. गणपती गणरायाला पहिले वंदन, गणपती गणरायाला पहिले वंदन. हळदी कुंकू गुलाल घेतला, हळदी कुंकू गुलाल घेतला. गणपतीला मी वाहिला, गणपतीला मी वाहिला. हार फुलाचा घेतला वोन, हार फुलाचा घेतला वोन. गणपती गणरायाला पहिले वंदन, गणपती गणरायाला पहिले वंदन. ढोल ताशा वाजला झंझन, ढोल ताशा वाजला झंझन. गणपती गणरायाला पहिले वंदन, गणपती गणरायाला पहिले वंदन.
हराळी दुर्वा घेतला, हराळी दुर्वा घेतला, मानाचा गणपती पूजला, मानाचा गणपती पूजला. त्याच्या आवडीचे लाडू मोदक मी करीन, त्याच्या आवडीचे लाडू मोदक मी करीन. गणपती गणरायाला पहिले वंदन, गणपती गणरायाला पहिले वंदन. ढोलताशा वाजला झंझन, ढोलताशा वाजला झंझन. गणपती गणरायाला पहिले वंदन, गणपती गणरायाला पहिले वंदन. भजन कीर्तनाचा नाद, भजन कीर्तनाचा नाद, साऱ्या भक्तांना आनंद, साऱ्या भक्तांना आनंद. बाप्पा गणपती मोरया गजरात, बाप्पा गणपती मोरया गजरात. गणपती गणरायाला पहिले वंदन, गणपती गणरायाला पहिले वंदन. ढोलताशा वाजला झंझन, ढोलताशा वाजला झंझन. गणपती गणरायाला पहिले वंदन, गणपती गणरायाला पहिले वंदन. गणराया माझा एका वर्षाने आला, गणराया माझा एका वर्षाने आला. वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला. गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला. दुर्वाची जुडी तुझ्या वाहतो चरणाला, दुर्वाची जुडी तुझ्या वाहतो चरणाला, वाहतो चरणाला आनंद झाला आम्हाला, वाहतो चरणाला आनंद झाला आम्हाला. गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला. मोदक लाडू तुला नैवेद्य वाढिला, मोदक लाडू तुला नैवेद्य वाढिला, नैवेद्य वाढिला आनंद झाला आम्हाला, नैवेद्य वाढिला आनंद झाला आम्हाला. गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला. गणेश बुवाने हा गजर गाईला, गणेश बुवाने हा गजर गाईला, गजर गाईला मस्तक ठेवितो चरणाला, गजर गाईला मस्तक ठेवितो चरणाला. गणराया माझा एका वर्षाने आला, गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला.